नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
हा पत्रकार परिषदेच्या नावाखाली काल कार्यकर्त्यांचा मेळावा घेतला होता. ज्यांची वकिली चालत नाही ते सुद्धा राजकीय भाषा बोलत होते. काही दिवसांनी त्यांचा पण पक्षप्रवेश होईल असं संजय शिरसाट यांनी म्हटलं. आव्हाड आजकाल संजय राऊत यांच्याशी फोनवर जास्त बोलत असावे किंवा भेटत असावेत म्हणून त्यांच्या डोक्यावर परिणाम झाला असल्याचा घणाघात त्यांनी केला. रामाबद्दल अपशब्द काढणं, आज बाबासाहेबांबद्दल अपशब्द काढले आहेत. उद्या एक दिवस असा येईल की आव्हाडांना घरातून बाहेर निघणं मुश्किल होईल अशी मिश्किल टीका त्यांनी केली. त्यांच्याबद्दल अनेक जणांच्या मनात चीड निर्माण झाली आहे. तुमची विद्वत्ता तुमच्या डोक्यात आणि घरात ठेवा. शरद पवार यांनी सांगितलंय की बावीस जानेवारीला येणार नाही, पण नंतर श्रीरामांचं दर्शन घेणार असल्याचं संजय शिरसाट यांनी स्पष्ट केलं. भाजपचा प्रत्येक निवडणुकीत एक वेगळा प्लान असतो. भाजपच्या अंतर्गत घडामोडींवर भाष्य करण्याचा इतरांना अधिकार नाही. तुमचा पक्ष जो खाली खाली जात आहे तो आधी सांभाळा. अमित शहा मातोश्रीला का आले होते हे सांगायची हिंमत तुमच्यात नव्हती. मागील गोष्टी काढू नका. जे काही आहे ते कायदेशीर लढाई लढा. स्वाभिमान गहाण ठेवणाऱ्या लोकांनी आम्हाला स्वाभिमान शिकवू नये. आजूबाजूची भोकं पाहायची सवय झाली आहे, आता भोकाचे भगदाड झालं आहे. संजय राऊतांना आता कुठेही कान लावायची सवय झाली आहे. शिंदेचे दहा लाख रुपये घेतलेले जे ईडीच्या धाडीत सापडले ती पाकिटमारी सुद्धा तुम्ही विसरला आहात का, असा घणाघात करत संतप्त सवाल संजय शिरसाट यांनी उपस्थित केलाय.
भाजपचा प्रत्येक निवडणुकीमध्ये एक आपला वेगवेगळा प्लॅन असतो. तुम्ही जर अनेक राज्याचा जर निवडणुका पाहिल्या तर त्या राज्यामध्ये अनेकदा आपल्याला असलेले उमेदवार हे बदललेले दिसतात. म्हणून त्यांनी हे काय आज नवीन गणित करतायत अशातला काही भाग नाही. त्यांच्या पक्षाची असलेली स्ट्रॅटेजी, त्यांचा पक्षाचा असलेला निर्णय हा पक्ष कार्यकर कार्यकर्त्याला बंधनकारक असतो. म्हणून त्यांच्या पक्षाच्या अंतर्गत काय ज्या घडामोडी होत आहेत त्यावर इतरांनी भाष्य करण्याचा इतरांना आणि मलाही अधिकार नाही. म्हणून त्यांनी त्यांची केलेली व्यूहरचना ही त्या व्यूहरचनेमुळं आज भाजप दोन खासदारापासून जी सुरुवात झालेली भाजप होती ती आज केंद्रामध्ये सत्तेमध्ये आहे, अनेक राज्यात आहे आणि त्यांच्या प्लॅनला जनतेने सुद्धा स्वीकार केलेला आहे.
पंतप्रधान नरेंद्र मोदींचा परवा दिवशी सोलापुरातला दौरा आहे. त्यानिमित्तानं तिथं राजकीय वातावरण तापलेलं आहे. मोदींच्या दौऱ्यापूर्वी चंद्रकांत दादा पाटील हे सुशील पवार शिंदेच्या भेटीला गेले. मला आणि माझ्या मुलीला भाजपची ऑफर होती, असाही गौप्यस्फोट शिंदेंनी केलेला आहे.
चांगल्या लोकांसाठी कधीही पक्षाची दारं उघडी असतात. आम्ही सुद्धा अनेकांना ऑफर देत असतो, या आपण सर्व मिळून या महाराष्ट्राचा विकास करू. आणि असं बोलणं काही लोकांना जर गैर वाटत असेल, स्वतःच्या दुकानदारीला कुठेतरी ब्रेक लागतो की काय अशी शंका असेल तर त्याबद्दलचं तो त्यांना तो त्यांचा विचार आहे. परंतु या महाराष्ट्राच्या जडणघडणीमध्ये सर्वांचा सहभाग असावा ही त्यामागची भूमिका आहे.
अमित शाह मातोश्रीला काय का आले होते, ते काय बोलले होते, ती बोलायची हिंमत तुमच्यात नव्हती आणि तो तुम्ही दाखवली सुद्धा नाही. म्हणून आता गेले गाडलेले मुर्दे उकळण्याचा प्रयत्न तुम्ही करू नका. जे काही आहे ते कायदेशीर लढा आणि त्या लढाईमध्ये सुद्धा आमचा विजय होईल एवढं मात्र निश्चित आहे.
शिवसेना घटना ऐवत असेल किंवा ठाकरेंची निवड बेकायदेशीर असेल तर शिंदेची निवड मात्र कोणत्या कार्यनीतीने केली? शिंदे प्रमुख कसे झाले?
ते आता सुप्रीम कोर्टाला विचारा ना. या या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर द्यायला आम्ही काही बांधील नाही. आम्ही कायदेशीर लढाई लढतो, कायदेशीर बाजून जिंकतो आणि कायदेशीर लढाईमध्ये जो काही निर्णय आहे त्याला तो आम्ही मान्य करतो. रामाबद्दल आप अपशब्द काढणे, आज बाबासाहेबांबद्दल काढलाय, उद्या एक दिवस असा नाही हो की आव्हाडला घरातून बाहेर निघणं मुश्किल होतं. लोकांच्या भावनेला हात घालून त्यांना त्यांना डिचवण्याचा जो हा काय प्रकार आहे तो अत्यंत निंदाजनक आहे. अनेक जण याबद्दलच्या त्यांच्या त्यांच्याबद्दलची चीड अनेक जणांच्या मनात निर्माण झालेली आहे. मी या माध्यमातून त्यांनाही सांगतो, तुमची फिलॉसॉफी, तुमचं तुम्हाला असलेली विद्वत्ता ही तुमच्या डोक्यात किंवा तुमच्या घरात ठेवा. लोकांमध्ये गैरसमज पसरवण्याचा किंवा लोकांमध्ये द्वेष निर्माण करण्याचा जो काही प्रयत्न करतायत त्याचे परिणाम तुम्हाला निश्चित भोगावे लागतील. मग कोणी जर तुमचे कपडे फाडले तर रडत बसू नका, एवढं त्यांना माझा सल्ला राहणार.
अयोध्येचे महासचिव चंपतराय यांना शरद पवारांनी पत्र लिहिलंय. त्या पत्रामध्ये असं लिहिलंय, माझं अयोध्येला येणं नियोजित असून तोपर्यंत राम मंदिराचे काम पूर्ण झालं असेल.
माझ्या माहितीप्रमाणे शरद पवारांनी हे सांगितलंय की मी बावीस तारखेला येणार नाही, परंतु बावीस तारखेनंतर येऊन रामलल्लाचं दर्शन. आमच्या निमंत्रणाचा जे देवाला मानत नाही त्यांच्यावर सुद्धा कसा परिणाम होतो हे यातून दिसतं. आणि ज्यांना जायला पाहिजे ते नंतर वाटपात आजही बसलेले आहेत. कब आएगा परदेश. संजय राऊतला आजकाल कुठेही कान लावायची सवय झालेली आहे, वाकून पाहायची सवय झालेली आहे, म्हणून त्यांच्या अशा बातम्यावर आम्ही विश्वास ठेवत नाही आणि अशा लोकही जनताही या अशा बातम्याला बोलत नाही.
ते पुढं असं म्हणाले की आताची शिवसेना ही पाकिटमारी आहे, दुसऱ्यांचं पाकिट मारायचं आणि आपल्या खिशात ठेवायचं, तशी शिवसेना फार काळ टिकणार.
उद्धव ठाकरेंनी.
शिंदेचे दहा लाख रुपये घेतलेले जे ईडीच्या रेडमध्ये तुमच्याकडे सापडलेले ती केलेली पाकिटमारी विसरले वाटतं, ते शिंदे साहेबाकडे आणून जमा करा आणि इतक्या मोठा दरोडेखोराला पक्षामध्ये आजही स्थान आहे हे दुर्दैव त्या उठाबगटाचं, उबाठा गटाचं आहे.
पुढे ते असं म्हणाले की शिंदे गटाच्या जागा हे मुंबईतले भांडवलदार ठरवतील की कोण कशा लढवायच्या. मुंबईतले भांडवलदार आणि गुजरातचे उद्योगपती ठरवणार की मुंबईत लोकसभा शिंदे गटाकडून कोणी लढवून द्यायची.
हे उदाहरण तुम्ही यांच्यासारख्यांच्या तोंडी शोभत नाही. एखादा चांगला काय नेता किंवा कार्यकर्ता आल्यानंतर यांच्या पोटात उठलेला हा पोटशूळ आहे, त्यांनी हे सांगावं. राजकुमार धूत सारख्या व्हिडिओकॉनच्या कंपनीच्या मालकाला अठरा वर्षाची खासदारकी कशाच्या आधारावर दिली आणि त्याच्या अकाउंटमधून तुमच्या अकाउंटमध्ये लिगल जे पैसे आले ते आपण ऍक्सेप्ट करताना आपल्याला लाज नव्हती वाटली? लीगल पैसे पाठवलेले त्यांनी बँकेच्या मार्फत, तेव्हा त्यांना खासदारकी दिली होती. विकणाऱ्यांनी इतरांवर भाष्य करू नये. मुंबईमध्ये महापत्रकार परिषदच्या नावाखाली एक जो कार्यकर्त्याचा मेळावा झाला तो आपण सर्वांनी पाहिलेला आहे. विषय असा होता की विविध क्षेत्रातल्या नामवंत असतील, पत्रकार असतील, सर्वसामान्य असतील, त्यांनी प्रश्न उपस्थित करावेत आणि यांनी उत्तर द्यावं. मला वाटतं असाच सर्वांचा समज असावा. परंतु त्या मेळाव्याची जर सुरुवात जर तुम्ही पाहिली तर मला तो शिवसैनिकांचा किंवा त्यांच्या कार्यकर्त्याचा घेतलेला एक मेळावा म्हणून महापत्रकार परिषद वगैरे जे काही नाव दिलं होतं, गोंडस नाव आणि वर्ल्ड रेकॉर्ड अशी काहीतरी आम्ही ती महापत्रकार परिषद घेतोय असं भासवण्याचा एक केविलवाणा प्रयत्न काल केला. पत्रकार परिषदेमध्ये वकिलांनी कायदेशीर बाजू मांडली पाहिजे इथपर्यंत ठीक होतं, परंतु तो वकील ज्यांची वकिली चालत नाही ते सुद्धा नेत्यांच्या भाषेत बोलत होते आणि सुसंस्कृत भाषेत बोललं पाहिजे, चांगल्या भाषेत बोललं पाहिजे, एकीकडे सांगत होते राज्यपालाला नालायक म्हणून आणि आम्ही सुरतला पळवून गेलो, पळपुटे का काय शब्द वापरला तो, मला वाटतं त्यांनी सुद्धा संजय राऊतची स्क्रिप्ट वाचली असावी आणि त्याला दाद देणारे हे आपले महाभाग बसलेलेच होते. वाह क्या बोलाय. मला वाटतं लवकरच त्यांचाही शिव त्या उठाबा उबाठा गटामध्ये प्रवेश होईल काय अशी शंका आहे. ज्या गोष्टीवर त्यांनी चर्चा करायला पाहिजे ती चर्चा राहिली दुसरीकडे आणि मग यांची भाषणं, यांची टोमणे, यांचं सर्व ह्या या हे महाराष्ट्राला आवडलेलं नाही. दरवेळेला आपली बाजू कशी खरी, आम्ही सांगतो ते कसं खरं आणि मग आमच्यातर्फे का निकाल लागला नाही, हे जे ठासून सांगण्याचा जो प्रयत्न त्यांनी केला तो अत्यंत फुसकाबार ज्याला म्हणतो त्या पद्धतीने ठरलेला आहे. मग त्याचे पडसाद कुठं उमटले? सर्वसामान्यमध्ये नाही, त्याचे पडसाद उमटले ते सामना पेपरमध्ये. दोन चार पानं आज भरून टाकले, काय झालंय ते आवाढव्य आणि काय आम्ही झेंडे गाडले.
परंतु स्वतःचे कपडे स्वतःच्या हाताने त्या महापत्रकार परिषदेमध्ये तुम्ही उतरवलेत हे त्यांना नंतर लक्षात येईल. त्याला योग्य ते उत्तर मी पाहिलं. हे सुरू होण्याच्या अगोदर पत्रकारांनी काही नेत्यांना विचारलं, तुमच्यानंतर नार्वेकरांची पत्रकार परिषद आहे, तुमचं काय म्हणणं आहे? तर एकच त्यांचं चालू होतं की त्यांनी उत्तर द्यायला नको, त्यांनी पत्रकार परिषद घ्यायला नको. का? ज्यांच्या विरोधात तुम्ही बोलणार आहात, ज्यांना शिव्याची लाकूड तुम्ही वाहणार आहात, त्यांनी बोलायचं नाही. आणि नार्वेकरांनी जेव्हा पत्रकार परिषद घेतली तर एक एक गोष्टीचं विश्लेषण जेव्हा त्यांनी केलं त्यावेळेला ह्यांनी किती खोटारडेपणाने आपलं मत त्या ठिकाणी मांडलं हे दाखवलं.